हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. मी आज तुमच्यासाठी न्यू लेटेस्ट अशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन घेऊन आलेली आहे. तर चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हा मी पाठीचा असा भाग तयार करून कटिंग करून व्यवस्थित घेतलेला आहे. तर बघूया आपली उंची वगैरे किती आहे. बघा, आपली ब्लाऊजची उंची 13 आहे, छातीची घडी 9ची आहे, बघू शकताय तुम्ही. शोल्डर व मुंडा 4.5 घेतलेला आहे. बघा, मी नेहमी सांगते की मी शोल्डर जेवढी घेते तेवढंच मुंडा घेते. गळा रुंदी 2 घेऊन गळा उंची 8.5 घ्यायची आहे. गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा, मी बॉक्स तयार करून अर्धा इंच मार्जिन सोडून 2-2 इंचावरती अशा टिकमार्क करून घ्यायचा आहे. अर्धा इंच हे शिलाईसाठी मी मार्जिन वरती सोडलेले आहे. बघा, असे सुंदर अशी कोपऱ्यातून आपल्याला हळूहळू अर्धवर्तुळ अशी डॉट डॉट देऊन डिझाईन तयार करून घेऊ शकता. इथं तुम्ही बांगडीचा वगैरे टोपणाचा वापर करू शकता, पण मी तसं काही केलेलं नाही आहे. डायरेक्ट आकार देत आहे. बघू शकता हातानेच किती सुंदर असा आपला अर्धवर्तुळ आकार आलेला आहे. बघू शकताय तुम्ही. थोडंसं मी डार्क करते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. बघू शकता आपल्या गळ्याला किती भरपूर असे कोणे आहेत. ते असं ब्लाऊज कसं कटिंग करायचं कसं शिवायचं हे कळत नाही. आज मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे. बघू शकताय, जसं मी राऊंड राऊंड शेप दिलेला आहे अगदी तसाच व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय, अगदी जसं ड्रॉ केलेलं आहे तसं अगदी परफेक्ट असं मी कटिंग करून घेत आहे. बघू शकताय किती सुंदर असं आपलं गळ्याचं कटिंग झालेलं आहे. मी कुठेही कॅनव्हासचा वापर करणार नाही. अगदी सुंदर असं बिना कॅनव्हासचा गळा मी आज तुम्हाला रेडी करून दाखवणार आहे. तर हे आपलं मेन फॅब्रिक आहे. बघू शकता ते सवच घेतलेलं आहे व त्याच्यावरती हा अस्तरचा कपडा उलटा ठेवून घ्यायचा व टाचणी किंवा पिन लावून अटॅच करून घ्यायचा, जेणेकरून आपला गळा कुठेही हलायला नको, अगदी व्यवस्थित बसेल असं बघू शकताय. मी लावून घेतलेले आहेत. गळ्याला मी कमरेला मी कमरपट्टी जोडणार नाही, डायरेक्ट गळा कसा जोडायचा ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू शकता अशी डायरेक्ट मी टीप मारून घेतलेली आहे व नंतर गळा आपला जसा आहे अगदी तसा ड्रॉ करत जायचं आहे. गळ्याला आकार कुठेही बदलणार नाही याची काळजी घेत बघू शकता गळ्याचा गोल शेप घेतलेला आहे. जिथं कोणा आलेला आहे तिथं मशीनची सुई खाली घातली, मशीन थांबवलं, कपडा फिरवला, परत मशीन चालू केलं. असं पूर्ण डिझाईन अशा प्रकारेच करायचं आहे. बघू शकते अगदी व्यवस्थित एकदम हळूवार कोण्यात घ्यायचे आहे, कुठेही कोण्याचा आकार आपला बदलणार नाही.
ह्याची काळजी घेत संपूर्ण गळा आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे केला ना तुम्ही गळ्याचं स्टिचिंग केलं ना तर कुठेही गळ्याचा शेप तुमच्या बदलणार नाही. कॅनव्हासचा अजिबात वापर करायची गरज लागणार नाही. अगदी अगदी परफेक्ट असा गळा तुमचा तयार होणार आहे. एकही कोणा आत जाणार नाही किंवा एक कोणा बाहेर येणार असं कुठेही होणार नाही. माझ्या पद्धतीने अगदी व्यवस्थित हळूवार असं तुम्ही ब्लाऊजचा गळा स्टिच करा. बघू शकताय मी संपूर्ण गळा अशाच प्रकारे स्टिच केलेला आहे. बघू शकताय जिथं कोण आहे बरोबर कोण्याच्या कोपऱ्यात सुई खाली घालायची, कपडा फिरवायचा आणि मगच परत आहे तशी टीप मारायची. बघू शकताय किती सुंदर प्रकारे आपला गळा झालेला आहे. कुठेही बघा आपला कोणा आत गेलेला नाही किंवा टीप बाहेर आलेली असं कुठेही झालेलं नाही. बघू शकताय तुम्ही ज्या पिना लावल्या होत्या त्या सगळ्या व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही. व जसा आपला गळ्याचा आकार आहे अगदी त्याच प्रकारे परत आपल्याला मेन फॅब्रिक एकदा कट करून घ्यायचं आहे. पण मेन फॅब्रिक कट करताना आपली टीप कुठेही कट होणार नाही किंवा आपला अस्तर कुठेही कोपरा कट झाला किंवा इथं कमी झालं इथं जास्त झालं असं कुठेही होणार नाही. ह्याची काळजी घेत अगदी व्यवस्थित असं आपलं मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही जे गळ्याचे आपले कोणे आहेत बरोबर तिथं मी कात्रीनं जिथं आपली टीप आहे बरोबर त्या टिपापर्यंत असे सगळे कोणे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. जेणे काय होईल आपले कोणे अगदी सहजरित्या आतल्या साईडला फोल्ड होतील मस्तपैकी असे. बघू शकताय किती सुंदर झाले. असं आतल्या साईडने एक साईडनं हात घालायचा व आपलं मेन फॅब्रिक बाहेर ओढून घ्यायचं. बघा किती सुंदर आपलं झटपट कमरपट्टी पण तयार झाली आणि गळा पण तयार झाला. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं आपलं फिनिशिंग साईज झालेलं आहे. बघा हे जे कोणे आहेत ना ते अगदी व्यवस्थित असे मी सगळे बाहेर काढून घेणे. जिथं कोणा अगदीच बारीक आहे, जिथं बाहेर येत नाही तिथं मी सुईच्या साहाय्याने बाहेर काढून घेतलेला आहे. बघा किती सुंदर आपले कोणे बाहेर आहेत. असंही तुम्ही करू शकताय. शिवताना जिथे आपले कोणे आत गेले तिथं थोडासा अंगठा आतल्या साईडला घालायचा व तेवढासा कोपरा फक्त अंगठ्यानं थोडासा किंचित ढकलायचा आहे. परत तीच पोझिशन आपल्याला रिपीट करायची आहे. बघू शकताय अगदी दाब टीप अगदी हळूवार मारायची, कोणा आला सुई खाली घालायची, कपडा फिरवून घ्यायचा, परत रिपीट आहे तशी टीप मारायची. संपूर्ण गळ्याला तीच पोझिशन सेम करायची आहे. बघू शकताय पण कुठेही आपला कोणा आत जाणार नाही. संपूर्ण गळा आपल्याला असं अगदी व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही कॅनव्हासचा वापर न करता गळ्याला भरपूर कोणे असतील तर ते कसे कटिंग करून शिवायचे हे मी आज स्पेशल ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. बघू शकता कितीही कोणे असतील तर कॅनव्हासचा वापर करायचा नाही. कॅनव्हास पेपर हा खूप घाणेरडा दिसतो ब्लाऊजमधून दिसला तर.
ब्लाऊजमधून बाहेर दिसतो, त्यामुळं खूप घाणेरडं दिसते, ते अजिबात व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे कॅनव्हाचा वापर न करता कसा गळा कटिंग करून शिवायचा हे आज मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली गळ्याची कोणी तयार होणार आहेत. सुई खाली घालवायची, कपडा फिरवायचा व नंतर टीप मारायची, सुई उचलून बघा अशा प्रकारे आपला गळा रेडी होत आहे. एकदम हळूहळू हळूहळू घ्यायचं, गारमेंटचं मशीन खूप स्पीडमध्ये पळतं, एकदम स्लोली स्लोली घ्यायचं. जितके गळ्याला कोपरे असतील तितकं मशीन अगदी स्लोली घेत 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 सगळा गळा आपल्याला कंप्लीट करायचा आहे. बघू शकता कुठेही मी कॅनव्हाचा कुठेही मी कॅनव्हाचा वापर करत नाही आहे. बिना कॅनव्हाचाही छान गळा तयार होऊ शकतो. कॅनव्हास काय होतं, ट्रान्सपरंट असल्यामुळं ना ब्लाऊजमधून बाहेर आरामात दिसतं आणि ते दिसायला बी खूप घाणेरडं दिसतं. त्यामुळे शक्यतो करून मी कॅनव्हाचा वापर करत नाही. जिथं अगदीच बाबा कॅनव्हाशिवाय जमत नाही अशा ठिकाणी फक्त मी कॅनव्हाचा वापर करते. बघू शकताय तुम्ही. पण जे नवीन असतील सुरुवातीला त्यांनी कॅनव्हाचा वापर केला तरी काही हरकत नाही आहे. पण जसं तुम्ही जुनं होईल, जसं तुम्हाला ट्रेन होईल तसं अगदी छानपैकी तुम्हाला न कॅनव्हाचा वापर करता गळा तयार होईल. बघा किती सुंदर असा आपला गळा झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. अगदी तसंच कमरेच्या साईडला मी दाबटीप मारून घेणार आहे. हे कमरपट्टी करायची झटपट प्रक्रिया खूप छान आहे. डायरेक्ट अशी कमरपट्टी तुम्ही तयार करू शकता. ज्यावेळी आपल्याला गडबड असते, ब्लाऊज पटकन व्हायला पाहिजे असतो त्यावेळेला बघा असं सगळं अस्तर व मेन फॅब्रिक मोठी टीप टाकून अगदी काठावरून जॉईन करून घ्यायचं. जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित सगळं कट करायचं. बघा किती सुंदर असं आपले झालेलं आहे. पाठीतल्या टक्स दाखवलेले नाही, तुम्ही अगोदर पाठीतल्या टक्स मारून घ्यायच्या. 4.5 इंच व अर्धा इंच रुंदीच्या, 4.5 इंच उंचीच्या अशा पाठीतल्या गळ्याच्या मध्य सेंटर घेऊन दोन्ही टक्स मारायच्या. बघू शकता अशी मी पिंक व गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन असलेली लेस घेतलेली आहे. ही लेस मी साडीवर मॅचिंग घेतलेली आहे. साडी अशी पिंक कलरची आहे, त्यामुळं साडीवर घेतलं. लेस ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडानुसार घेऊ शकता, पण इथं गोल्डन किंवा पिंकच छान दिसणार होती. असा जांभळा कलर घेतला असता तर उठून दिसणार नाही, म्हणून मी अशी लेस घेतलेली आहे. बघू शकता अगदी सुंदर अशी आपली. पण हां, लेस ही नेहमी पाव इंचाचीच घ्यायची, त्याच्यापेक्षा लेस जाड घ्यायची नाही. फक्त लेस अर्धा इंचाची कधी घ्यायची, गोल गळा, चौकोनी गळा असेल, व्ही गळा असेल, पानशेप असेल, अशाला अर्धा इंचाची लेस चालते. पण अशा जे कोण्याचे गळे असतात ना, तिथं पाव इंचाचीच लेस घ्यायची. बघू शकताय तिथं कोणा आलेला आहे, तिथं मी थोडीशी लेस फोल्ड केलेली आहे. परत गोल राऊंड मारून घ्यायचा. बघा मशीन थांबवायचं, सुयात घालायची, परत सुई बाहेर काढायची, मग मशीनमधून कपडा बाहेर काढायचा, थोडीशी लेस फोल्ड करायची, परत टीप मारायची, परत सुई खाली, परत कपडा फिरवायचा, परत टीप मारायची. असं प्रत्येक कोणा जिथं कोणा आहे तिथं प्रत्येक वेळेला थोडीशी फोल्ड झाली पाहिजे लेस. बघा किती छान सुंदर अशी आपली लेस बसलेली आहे, अगदी व्यवस्थित परफेक्ट. कुठेही शेप लेस लावल्यामुळे आपल्या डिझाईनचा बदलत नाही. अगदी सुंदर अशी लेस लावून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. संपूर्ण गळ्याला अशी आपली लेस स्टिच करत जायचं आहे, बघू शकताय. बघा मी आणखी एकदा व्यवस्थित दाखवते. बघा कपडा पूर्ण बाहेर काढला आहे, थोडीशी लेस फोल्ड केली, परत थोडासा टिप मारून कपडा फिरवून घेतला. बघा अगदी व्यवस्थित एकदम शिस्ती शिस्ती स्लोली स्लोली मी तुम्हाला सांगत आहे. परत मी दाखवते. बघा थोडीशी फोल्ड केली, परत अशी टीप मारली, बघू शकताय तुम्ही. परफेक्ट व्हिडिओमध्ये आपलं दिसत आहे. थोडीशी फोल्ड करायची आहे. असं करत संपूर्ण गळ्याला लेस तुम्ही लावून घ्यायची आहे. सुंदर अशी आपली लेस ब्लाऊजला अटॅच करून होत आहे. ब्लाऊजही आपलं अगदी सुपिरियर मस्त असं दिसणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने कुणाही जमेल इतकी सोपी पद्धत मी दाखवलेली आहे, बघू शकताय तुम्ही.
या ब्लाऊज डिझाईनमुळं आपल्या साडीला खूप खूप सुंदर असं लुक येणार आहे. घातल्यानंतर इतकी छान वाटते. हा ब्लाऊज घातल्यानंतर कस्टमरला खूप छान वाटणार आहे. बघू शकता किती सुंदर असे आपले लेस झालेले आहेत. जे आपले धागे दोरे आहेत ते अगदी व्यवस्थित सगळे कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता मी दाखवत आहे त्याप्रमाणे, जेणेकरून काय होईल आपल्या डिझाईनला सुपिरियरपणा खूप छान येईल. बघा सगळे कट करून घ्यायचे आहेत. किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकताय मी अशी रेडीमेड लटकन तयार करून घेतले, एक काटाचा व एक आतल्या भागाचा, असे दोन लटकन तयार केलेत. ह्या व्हिडिओची भरपूर असे मी व्हिडिओ दाखवलेले आहेत, प्रत्येक व्हिडिओ दाखवले, मी ह्या व्हिडिओमध्ये मी डिटेल दाखवलेलं नाही आहे. बघू शकताय तुम्ही 3 ते 3.5 इंचावरती असे लटकन लावून घ्यायचे आहेत. बघा मी जसे दाखवत आहे तसेच बरेचशाच माझ्या व्हिडिओमध्ये असे लटकन तयार कसे करायचे ते मी दाखवलेलं आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं ब्लाऊजचं डिझाईन तयार झालेलं आहे. बघा गळासुद्धा किती सुंदर असा आपला आलेला आहे. फक्त 8.5 गळा आहे. 8.5मध्ये किती डीप नेक आपला छानपैकी दिसत आहे. सुंदर असं आपलं डिझाईन तयार आहे. बघू शकता ह्या ब्लाऊजमुळे साडीमुळं आपल्या ब्लाऊजला खूप छान लुक येणार आहे. बघू शकताय इथं खालच्या साईडला एखादं पॅच बटन तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता. बघू शकता मी पॅच व बटन अटॅच केलेले आहे. माझ्या ब्लाऊजच्या डिझाईन माझी ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला बघायला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ म्हणजे तुम्हाला ब्लाऊजच्या डिझाईनचे, ड्रेसच्या डिझाईनचे बघायला मिळतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक.